कालच मंत्री dhananjay Munde यांचा राजीनामा झाला. हा राजीनामा अगदी ताजा असतानाच राज्यात नवीन वाद एका मंत्र्याभोवती सुरू झालेला आहे. तो मंत्री भाजपचा आहे. हे प्रकरण एकूण काय आहे आणि यामध्ये या लाडक्या मंत्र्याचा, म्हणजे जो लाडका आहे देवेंद्र फडणवीसांचा, त्या मंत्र्याचा राजीनामा होण्याची शक्यता कितपत आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. हा मंत्री आहे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे यांच्या विरोधात एका महिलेची तक्रार अशी आहे की जयकुमार गोरेंनी तिला विवस्त्र नग्न फोटो स्वतःचे पाठवून दिलेले होते. हे प्रकरण 2016चं आहे आणि या महिलेला आतासुद्धा त्रास दिला जाऊ लागलेला आहे. त्यामुळे या महिलेने धाव घेतलेली आहे राज्यपालांच्याकडे आणि राज्यपालांना तिने जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये तिने म्हटले की यांचा राजीनामा घ्या, अन्यथा 17 मार्चपासून मी विधिमंडळासमोर आमरण उपोषणासाठी बसणार, असा इशारा ह्या महिलेने दिलेला आहे. कालच मंत्री dhananjay Munde यांचा राजीनामा झाला आणि तो नैतिकतेच्या मुद्द्यावर आहे की वैद्यकीय मुद्द्यावर आहे हे कळायला अजूनसुद्धा मार्ग नाही. मात्र त्यांनी राजीनामा दिलेला आहे. कुठंतरी दबाव त्यांच्यावरती होता, लोकांची संतप्त भावना ही देखील एक बाजू होती. मात्र आता भाजपचा मंत्रीच वादात अडकलेला आहे आणि त्याचा राजीनामा घेण्यासाठी एक महिला गेलेली. साहजिकच हे प्रकरण नैतिकता अनैतिकता यामध्ये मोडणार आहे. त्यामुळे भाजपवरती सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाचा कुठेतरी दबाव असणार आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांचा राजीनामा घेण्यासाठी देखील विरोधी पक्ष तर आवाज उठवतीलच, माध्यमांनी आवाज ऑलरेडी उठवलेला आहे. सकाळी सामना ह्या वेबसाईटवरती बातमी होती, त्यानुसार सरकारनामावरती देखील बातमी आहे. अशा अनेक ठिकाणी या बातम्या लागत आहेत. कुठंतरी आणि थोड्या वेळात ह्या बातम्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये यायला सुरुवात होईल आणि हे सगळं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होताना घडतंय. त्यामुळे कदाचित विधिमंडळात सुद्धा यावरती चर्चा घडून राजीनाम्याची मागणी केली जाईल. हे मंत्रिमंडळ जेव्हापासून स्थापन झाले किंवा हे सरकार ज्या वेळेपासून स्थापन सुरू झालेलं आहे त्यावेळेपासून काही ना काही वाद हे नेहमीचे झालेले आहेत. राज्यात कुठलीही कायदा सुव्यवस्थाच्या सगळे चिंधड्या झालेल्या आहेत. अनेक हत्या असतील किंवा बलात्कार असतील, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असतील, असे गंभीर प्रश्न आवासून उभे राहिलेले आहेत. त्यातच ह्या महिलेने, ही महिला जी आहे ती प्रतिष्ठित घराण्यातली आहे आणि ती प्रतिष्ठित घराण्यातली असून त्यांच्या विरोधात मंत्री जयकुमार गोरे यांनी जे वागलेलं आहे ते देखील काही ह्याच प्रकरणात जयकुमार गोरे यांना शिक्षासुद्धा झालेली होती. त्यानंतर ते बाहेर आले होते आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली अशी ती बातमी आहे. आणि ह्या बातमीनुसार जर पाहिलं तर कुठंतरी हे प्रकरण अर्थसंकल्पीय अधिवेशनात गाजणार असंच आता सध्या म्हणावं लागेल. आता ह्यामध्ये खरा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस आपल्या लाडक्या मंत्र्याचं करतात काय? म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या समोर जर अजित पवारांनी धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावला असेल तर कदाचित उद्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा गटसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव टाकू शकतो की आमच्या मंत्र्याचा जर राजीनामा होत असेल तर तुमच्या देखील मंत्र्याचा यामध्ये राजीनामा झाला पाहिजे. काय नेमकी करते किंवा ह्या प्रकरणाला कितपत फुटेज मिळतं, कितपत लोकांच्यापर्यंत हे पोचतं आणि त्यानंतर जनभावना काय होते यावरती हा निर्णय होण्याची शक्यता आहे. एकूणच मात्र ह्या सरकारबद्दल जनतेच्या मनात फारशी सहानुभूती नाही, ह्या सरकारबद्दल लोकांच्या मनात रोषच आहे आणि तो दिवसेंदिवस दिसू लागलेला आहे. त्यामुळे आता जयकुमार गोरे ह्या मंत्र्याचा राजीनामा देवेंद्र फडणवीस घेऊन नैतिकता दाखवणार का असा प्रश्न आहे. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबद्दल चर्चा होते की नाही हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळं एकूणच महायुती सरकारवर आलेलं हे दुसरं संकट आहे. कदाचित ही दुसरी विकेटसुद्धा पडू शकते. तुम्हाला या एकूणच महायुतीमधील मंत्र्यांबद्दल काय वाटतं याबद्दल कमेंट करा, तुमची मतं प्रदर्शित करा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.